त्यांनी फीत कापून आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन हे आता झालेले आहे करीत आहे. यानंतर माननीय अनिल सोले, अध्यक्ष, खासदार सांस्कृतिक महोत्सव, हे सुद्धा दीप प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर श्री जयप्रकाश गुप्ता.
कल्याणी, माझ्या मोबाईलमध्ये फोटो ताई, तुम्हाला
प्रियंका कठाणे, चला लगेच, चला उठायचं लगेच. ती बाकीची दुसरी करत.
आंखों में के इशारे बड़े रंगीले चली शर्माती घबराती हो, पिया के घर चिखलाती बलखाती, पिया के घर भरमाती जाती हो.
आपल्याला आतमध्ये महिला बंदीसाठी मेहंदी काढण्याकरता जायचंय. त्यांचे नावं घेत आहे. प्रियंका जायचं, एकत्र एका ठिकाणी गोळा व्हा, म्हणजे घेऊन जाता येईल तिकडे महिला बंदीसाठी मेहंदी काढण्याकरिता.
त्यांनी बनवलेल्या वस्तूंचं निर्मिती पाहिले, काय वाटतं?
सर्वप्रथम सगळ्यांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथे राहिल्यानंतर, कैद्यांनी इथे राहिल्यानंतर त्यांनी हे जे काम केलेलं आहे ना, ते खरोखर खूप सुंदर आहे, इनोव्हेटिव्ह आहे. कारण त्यांच्या मनामध्ये त्यांचा जो अपराधीपणाचा भाव असतो, तो भाव मला असं वाटतं जेव्हा हे ते काम करतात तो भाव निघून जातो. आणि त्याच्या त्या विचारांमध्ये कैदी त्याच्यामध्ये विचारांमध्ये गेल्यानंतर त्यांना एक वेगळं वैचारिक त्यांना थोडंसं मार्गदिशा मिळत असेल आहे. आणि त्याच्यामुळे ते हे जे तर सुंदर सुबक काम त्यांनी केलेलं आहे, मग तो टॉवेल विणणं असो, पिशवी शिवणं असो, आसन असो किंवा सुतारकाम असो, अतिशय छान काम त्यांनी इथे केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना उलट विनंती करेन की सगळ्यांनी इथे येऊन आपली दिवाळीची खरेदी करावी आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं त्या सगळ्या कैद्यांना.
अ, यासोबतच अ, खासदार महोत्सवाकडून आज मेहंदी पोलीस महिला कर्मचारी असो किंवा कैदी असो, काय सांगाल?
खासदार खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा एक भाग आहे की आपण शारदोत्सवामध्ये मेहंदी लावून देतो, याच्यामध्ये गणपतीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करतो. तर साधारण त्याहीसुद्धा यासुद्धा महिला कैद्यांना असं वाटायला नको की आपण काही वेगळं आहोत, तर त्यांना पण त्यांचा आनंद लुटता यावा म्हणून ते मेहंदीचा कार्यक्रम आज ठेवला गेलेला आहे.
धन्यवाद.
Thank you.